एसटी कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदान दिला जाणार आहे. सहा हजार रुपये सानुग्रह अनुदान दिला जाणार असल्याची माहिती समोर येते. सह्याद्री अतिथीगृहावरील बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि एसटी कर्मचारी संघटनांच्या बैठकीत हा निर्णय झाला. राज्य सरकारकडून अठ्ठेचाळीस हप्त्यांमध्ये कर्मचाऱ्यांची बावीसशे कोटी रुपयांची रक्कम देण्यास मंजुरी मिळाली आहे. तर आपण पाहतो एसटी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी ही म्हणावी लागेल, कारण एसटी कर्मचाऱ्यांना आता सानुग्रह अनुदान दिला जाणार आहे. तब्बल सहा हजार रुपये सानुग्रह अनुदान त्यांना दिला जाणार आहे. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी गणेश कवडे आपल्यासोबत जोडले गेलेत. गणेश, आपण पाहतोय एसटी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आली, आलेली आहे. सानुग्रह अनुदान त्यांना मिळणार आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच दिवाळीसाठी जे अनुदान दिलं जातं ते सहा हजार रुपयाचं अनुदान आहे ते देण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर उचल संदर्भामध्ये देखील आहे ते साडेबारा हजार रुपयाची रक्कम आहे ती एसटी कर्मचाऱ्यांना दिली जाणार आहे. त्यामुळे कुठेतरी या आंदोलन आहे ते खरं.
नक्कीच नक्कीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण पाहतो एसटी कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदान दिला जाणार आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.